अरे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. माझ्याच मळ्यामध्ये मी आहे. व्हिडिओ आपण याच्यासाठी बनवतोय की प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी माझ्या मळ्यामध्ये मी पेरू मार्गदर्शन शिबिर म्हणण्यापेक्षा पेरू जनजागृती शिबिर घेत असतो, बरोबर. आता येत्या मेमध्ये चार मेला म्हणजे रविवारी पेरू मार्गदर्शन शिबिर माझ्या मळ्यामध्ये असणार आहेच आहे. त्याच्यासाठीचा संपर्क क्रमांक घ्या, अठ्ठ्याण्णव दोनशे पंचवीस तीनशे पंचवीस छप्पन्न हा माझ्या काकांचा नंबर आहे. पण महत्त्वाचं असं आहे की व्हिडिओ जो मी आता बनवतोय की हे सगळं करताना, हे पेरू मार्गदर्शन शिबिर करत असताना महाराष्ट्रातही बऱ्याचशा ठिकाणी आम्ही पेरू मार्गदर्शन शिबिर हे घेत असतो. लोटस बायोटेकचे खेडकर सर आपल्या सोबत असतात कायम, ते असतात, गुटले सर असतात, पवार सर असतात, हे सगळे मिळून आम्ही शिबिर हे घेत असतो. मोठे मोठे शिबिर झालेले आहेत. आता आपण धुळे येथे शिबिर ह्यावेळेस आपण घेत आहोत ह्या येत्या रविवारी. आज आहे तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि येत्या सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजेच रविवारी आपण धुळे येथे, महाराष्ट्रातील धुळे येथे आपण पेरू मार्गदर्शन शिबिर घेत आहोत. आणि ते पण आता हे असं थोडंसं वेगळं मार्गदर्शन शिबिर असणार आहे का, तर आपण डायरेक्ट जे शेतकरी आहेत त्यांच्या मळ्यामध्ये आपण पेरू मार्गदर्शन शिबिर घेत आहोत. आणि त्या शेतकऱ्याचं नावही सांगतो. दहा एकरचा त्यांचा प्लॉट आहे, सुंदर असं नियोजन आहे, चांगलं असं काम त्यांचं चालू असतं, बरोबर. तर कुठे पत्ता सांगतो आणि त्या शेतकऱ्याचं नाव सांगतो, त्यांचा नंबर सांगतो, त्यांना संपर्क करा आणि नक्कीच तुम ज्यांना इच्छा असेल ते नक्की तिथे येऊ शकता. पत्ता घ्या, Tulsi farm and garden, Kusumba, तालुका जिल्हा धुळे, महाराष्ट्र. शेतकऱ्याचं नाव आहे श्री जगदीश परदेशी सर, त्यांना उर्फ नानू मास्तर पण म्हणतो आपण. त्यांचा संपर्क क्रमांक आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी पन्नास तेरा, म्हणजेच nine two eight four eight four five zero one three. म्हणजे हे जे शिबिर आपण घेतोय त्यांच्या मळ्यामध्ये घेतोय, मळ्यामध्ये जागा आहे आणि तिथं असता जेवढं त्यांचं जे क्षेत्र आहेत, बरोबर, त्या क्षेत्रामध्ये त्यांनी सगळ्या प्रकारच्या लागवडी तिथं केलेल्या आहेत, म्हणून आपण तिथं घेतोय. म्हणजे दहा बाय तीन, साडेतीन, त्यानंतर आठ बाय तीन, आठ बाय चार, त्यानंतर सहा बाय पाच, त्यानंतर नऊ बाय चार, आठ बाय चार, अशा जेवढ्या प्रकारच्या लागवडी आहेत त्या सगळ्या प्रकारच्या लागवडी त्यांनी केलेल्या आहेत. म्हणजे शेतकऱ्यांना तिथं प्रत्यक्ष बघायला मिळणार आहे. कार्यक्रम सकाळी बरोबर दहा वाजेला चालू होणार आहे. आम्ही सगळेजण नाशिकवरनं तिथं बरोबर साडेनऊ ते दहा वाजेला पोहोचणार आहोत. दहा वाजेला आपला कार्यक्रम चालू झाला ते तीन वाजेपर्यंत कार्यक्रम असणार आहे. आणि हा जो सगळ्यात महत्त्वाचा हा पेरू मार्गदर्शन शिबिर किंवा त्याला जनजागृती शिबिर मी म्हणतो, याच्यासाठी हे महत्त्वाचं याच्यासाठी आहे शेतकरी बांधवांनो, प्रचंड लागवड जी होते, पेरूची लागवड वाढते. शेतकऱ्यांना फक्त शेतकरी यूट्यूब किंवा इंस्टाग्रामवरती बघतात पेरूमध्ये खूप पैसे कमवले, पण खरे पैसे कमवतात रोपांवाले, खरे पैसे कमवतात कन्सल्टिंगवाले, पण शेतकऱ्यांपर्यंत पाहिजे तसे पैसे मिळत नाहीत. आणि माझा जो पूर्ण प्रयत्न जो चालू आहे तो पूर्ण प्रयत्न याच्यासाठीच की शेतकऱ्यांची जनजागृती व्हायला पाहिजे. आणि म्हणून हे जनजागृती शिबिर म्हणजे एक एकर जर पेरू तुम्ही करत असाल, किती अंतर ठेवायला पाहिजे, किती अंतर केल्याने किती पैसेच खर्च येणार आहे, म्हणजे साधारणतः तुम्ही जर खर्च बघितला तर कमीत कमी चार लाखापर्यंतचा खर्च तुम्हाला येत असतो, चार साडेचार लाखापर्यंत खर्च तुम्हाला एकरी येत असतो लागवडीपासून तर पूर्ण तुमचं पीक येईपर्यंत.
पण ह्या बऱ्याचशा गोष्टी शेतकऱ्यांना माहिती नाहीये. शेतकऱ्यांना फक्त वाटतं पैसा होतो, पण त्याच्यासाठी असणाऱ्या जमीन कशी असायला पाहिजे, पाणी कसं असायला पाहिजे, खत व्यवस्थापन कसं असायला पाहिजे, छाटणी कशी घ्यायला पाहिजे, मार्केटिंग कसं असणार आहे, फोमिंगचं कसं असतं, कधी फोमिंग करायला पाहिजे, त्याच्यानंतर खतांचं शेड्यूल कसं असणार आहे, स्प्रेचं शेड्यूल कसं असणार आहे, टोटल प्रत्येक गोष्टीवरती निमॅटोड सारखा जो विषय, तो निमॅटोड सारखा विषय, अशा सगळ्या बऱ्याचशा गोष्टींवरती सगळे शेतकरी आणि आम्ही सगळे मिळून चर्चा ही करत असतो. आणि त्याच्यातून बरेचसे नवीन शेतकऱ्यांना बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतात. बरेचसे नवीन शेतकरी हे लागवड करायची की नाही हा पण डिसिजन घेऊ शकता. आणि म्हणून हे काय आपलं जे शिबिर आहे हे फक्त शेतकऱ्यांची कुणीही फसवणूक करायला नकोय. रोपांमध्ये फसवणूक होत असते. मी तुम्हाला सांगत असतो की रोपं खूप कमी किंमत असते. बॅगमधलं रोप जास्तीत जास्त पंचवीस किंवा त्याच्यापेक्षा कमीच रुपयाला मिळतं. ट्रेमधलं रोप पंधरा ते सोळा रुपये किंवा त्याच्यापेक्षा कमीच दहा बारा आठ रुपयापासून चालू होतं, कमीच याला मिळत असतं. पण हे शेतकऱ्यांना माहित नाही. आणि सदाबहार नावाने, या इकडे विलास भाऊ, सदाबहार नावाने ते विकलं जातं आणि सदाबहार नावाने विकलं जातं म्हणून सुरुवातीलाच लाखो रुपये शेतकऱ्याला भुर्दंड मिळत असतो. आणि हे सगळं आपल्याला थांबवायचं, हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे, याच्यासाठीची ही घेतलेली मोहीम म्हणजेच पेरू मार्गदर्शन शिबिर. तर आता आपण धुळे येथे येत्या सत्तावीस एप्रिल म्हणजे रविवारी आपण सगळेजण ज्यांना यायचं असेल त्यांनी बुकिंग करा. आणि जेवढे धुळे, मालेगाव, नंदुरबार, शिरपूर, जळगाव, चाळीसगाव, साक्री जेवढे लोक असतील, आम्ही इतक्या दूर तुमच्यासाठी येतोय, तर तुम्ही पण जेवढ्यांना यायचं असेल तेवढ्यांनी शक्यतो तिथं या, भेटा, प्रत्यक्ष आपण सगळ्या गोष्टी अनुभवू तिथे. आणि ह्याच सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या. सगळे शेतकरींनी जर विचारपूर्वक जर काम केलं तर शेती ही चांगली राहणार आहे, लक्षात असू द्या, कुणीही तुम्हाला फसवणार नाही. आणि हेच माझं स्वतःचं ध्येय आहे. भेटूया आपण धुळे येथे आणि त्याच्यानंतर येणाऱ्या मे मध्ये चार मेला माझ्या मळ्यामध्ये. धन्यवाद सर्वांचे. करा बंद.